नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला जे आहे तर सगळ्यात मोठं जे माप असतं चौवेचाळीस छातीचं जे माप आहे त्याची कटिंग शिकवणार आहे. आज तुम्हाला मी कटोरी ब्लाऊजची कटिंग शिकवणार आहे आणि ती सुद्धा फळ्यावर शिकवणार आहे. बघा आता तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, असं छान असा येणार आहे सगळ्यात मोठ्या मापाचे ब्लाऊज. तर खूप जणींना त्याचं शोल्डर किती घ्यावं, त्याचा मोंढा किती घ्यावा, ते खूप जणींना अडचण येत असते. तर आपण सगळ्यात आधी आता आपण त्याची जे आहे तर चौवेचाळीस छातीचं मापाचं माझ्याकडे तर नाही आहे ब्लाऊज, पण मी तुम्हाला साधारण उंची किती घ्यायची, काय किती घ्यायचं ते सगळं तुम्हाला मी डिटेल सांगणार आहे. तर आता सगळ्यात आधी आपण आता टेप टेप घेणार आहोत. तुम्हाला मी म्हटलीच की मागच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही पेपर घ्या, तुमच्याकडे कार्डशीट पेपर असेल तर कार्डशीट पेपर घ्या. अशा पद्धतीने बघा हा का हा पेपर आहे, हा पेपर असा घडीचा घ्यायचा आहे आपला, हा घडी फोल्ड घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने हा घडीचा फोल्ड पेपर घ्यायचा आहे. तर तुम्ही कोणताही पेपर घेऊ शकता, तर मी फळ्यावर काढून दाखवणार आहे, तुम्ही पेपर घ्या. तर असा हा घडीचा पेपर आहे, हा घडीचा पेपर घेतलेला आहे आपण. तर तुम्ही असा पेपर घ्या आणि त्या पेपरावर आकृती सांगणार आहे सगळ्यात मोठ्या मापाची चौवेचाळीस. हे बघा असा घडीचा पेपर घ्या आणि याच्यावर आता आपल्याला उंची, तुम्ही उंची घ्या, मी फळ्याच्या मापाने तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी आपण इथे आता उंची, त्या ब्लाऊजची उंची किती घेतात ते सांगणार आहे. हे बघा काही जण पंधरा घेतात, सोळा घेतात, काही जण साडेसोळा म्हणजे साडेपंधरा अधिक एक इंच म्हणजे ही साडेसोळा. उंचीला पण त्या जे मोठे माप असतात त्यांची उंची पण जास्त घ्यायची असते. तर साधारण याची उंची आपण किती घेणार आहोत, पंधरा अधिक एक इंच म्हणजे इथे बघा इथे एक आणि ह्या ठिकाणी तुम्हाला टेपवर दिसत असेल, हे बघा ह्या ठिकाणी इथे पंधरा अधिक एक इंच म्हणजे ही सगळ्यात आधी आपण उंची घेतलेली आहे. पट्टीने मी तुम्हाला लाईन ओढून दाखवत आहे बघा, म्हणजे थोडी लाईन टिटपीट असल्यामुळे मी तुम्हाला हे बघा इथे पंधरा आलेली आहे आणि एक इंच आपण मार्जिनसाठी मिळवलेलं आहे आपलं हे. तर हे आलेलं आहे आपलं उंची आलेली, म्हणजे ही ब्लाउ ही ब्लाऊजची उंची आलेली आहे. तर आता त्याच्यात शोल्डर किती घ्यायचं आणि मोंढा किती घ्यायचा. आता आपण सगळ्यात आधी मोंढा किती घ्यायचा याच्यावर आपण इथे खून करणार आहोत. या ठिकाणी मोंढा किती घ्यायचा, इथे सहा इंचावर आपण खून करून घेतलेली आहे. आणि खांदा किती घ्यायचा, आता त्याचा मोठा गळा जर असेल तर खांदा किती घ्यायचा, तर साडेपाच इंच खांदा घ्यायचा आहे. आपण इथे साडेपाच इंच खांदा घेतलेला आहे. तर मोठा गळा, आता मोठा गळा किती तुम्हाला किती मोठा घेऊ शकतो तुम्ही याच्यामध्ये बघा. आणि आपण हे कटोरी ब्लाऊज शिकणार आहोत आज. या ठिकाणी आता तुम्ही गळा इथे अकरा बारा असा घेऊ शकतो, कितीही मोठा गळा घेऊ शकतो याच्यामध्ये. फक्त शोल्डर हे साडेपाच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी परत आपल्याला इथे सहा इंचावर आपण इथे इथे एक लाईन ओढून घेतली सहा इंच. या ठिकाणी हे जितकं अंतर घेतलं सहा इंच तेवढंच इथे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला छातीचा एक चतुर्थांश करायचा आहे. आपली छाती किती आहे, चौवेचाळीस. आपली छाती किती आहे, चौवेचाळीस छाती, या ठिकाणी ही छाती चौवेचाळीस आहे आणि उंची किती आहे आपली पंधरा अधिक एक इंच म्हणजे सोळा ही उंची झालेली आहे. आणि ही छाती किती आहे चौवेचाळीस. कमरघेर कितीही असो, कमर घेराची आपल्याला घेणं नाही. अगदी सोप्या पद्धतीने सांगते, कमर घेराला आपण टिपा मारू शकतो, ब्लाऊज शिवल्यानंतर टिपा मारू शकतो. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी आता आपल्याला इथे चौवेचाळीस, आपल्या टेपवर इथे चौवेचाळीस बघायचं आहे. हे बघा ह्या ठिकाणी आपल्याला इथे चौवेचाळीस बघायचं, इथे चौवेचाळीस आहे. ह्या सगळ्यात मोठ्या मापाचं ब्लाऊज आहे. हे बघा या ठिकाणी चौरे चौवेचाळीस आहे. आपण चाळीस, बेचाळीस आणि हे शेवटचं चौवेचाळीस, ह्या चौवेचाळीस हा बघा अशी घडी करून घेतलेली आहे. हा या ठिकाणी इथे चौवेचाळीस आला आणि ह्या ठिकाणी इथे बावीस आलेला आहे. बावीसचा परत आपण इथे एक चतुर्थांश करून घेणार आहोत. हे बघा या ठिकाणी आपण इथे बावीसचा एक चतुर्थांश किती आला अकरा, अकरा आणि आपल्याला एक इंच मिळवायचं, आपल्याला एक किंवा दोन इंच मिळवायचं. तर ह्या ठिकाणी अकरा आलेला आहे. हे बघा ह्या ठिकाणी अकरा आलेला आहे आणि मार्जिनसाठी आपण इथे दोन इंच मिळवणार आहोत. तर आता ह्या मापांना काखेमध्ये घोंगा येतो, म्हणजे मागच्या साईडला ह्या मापांना तुम्हाला ही लाईन आधी ओढून दाखवते आणि मग मी सांगते परत. बघा तर ह्या ठिकाणी काखेत हा घोंगा येतो, तर तो का येऊ नये म्हणून आपण अगदी काटेकोरपणाने आणि या ठिकाणी इथे लूज राहतं ते सुद्धा सांगणार आहे. आता ही हे अंतर आपण किती घेतलेलं आहे, तेरा इंच घेतलेलं आहे. तर खाली आपल्याला इथे बारा घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण इथे बारा घेणार आहोत. हे बघा ह्या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, या ठिकाणी आपण इथे बारा घेत आहोत. आणि प्लीज समजून घ्या, बाहेर लग्न चालू आहेत, लग्नांच्या बँडचे आवाज येणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी आधीच सूचना देऊन ठेवते की अशा बघा याच्यापेक्षा हे कमी घेतलेलं आहे, आपण मार्जिनमध्ये कमी जास्त करू शकतो, टिपा मारू शकतो त्याच्यासाठी. आणि आपण इथे दोन ते दीड इंच वाढवलं, इथे परत एक लाईन ओढून घेणार आहोत. या पद्धतीने आपलं हा मागचा भाग चौवेचाळीस छातीचा झालेला आहे. तर त्याच्यासाठी आता आपण ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपण इथे एक इंच आणि परत ह्या भागाचा मध्य हा तुम्हाला माहितीच आहे, ह्या ठिकाणचा मध्य तुम्ही ह्या ठिकाणचा मध्य परत सहा तीन ह्या आला आहे आणि अलगद आपण इथे आकार देऊन घेणार आहोत. जर कोणी नवीन जॉईन झाले असतील माझ्या चॅनलला तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि खूप सोप्या पद्धतीने मी प्रत्येक माप शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे, अगदी सोप्या पद्धतीने. आणि हे बघा आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगते, या ठिकाणी आपण इथे अर्धा इंच, अर्धा पण नाही, अर्धा पण नाही, थोडं अर्धाला थोडं इथे आपण अशा पद्धतीने इथे हा मोंढा आहे हा खाली घेऊ शकतो.
हा मोंढा आपण इथे खाली घेऊ शकतो. हा मागचा भाग आहे. आणि ह्या इथे मला एका एका बाईने प्रश्न विचारले होते की याच्यात रिंकल म्हणजे मागच्या भागात हे येतात, तर आज अजून तुम्हाला सांगते मागच्या भागात का येतात. तर आता हा तुमचा गळा असेल, हे बघा ह्या ठिकाणी आता हा तुमचा गळा आहे, हा तुम्ही अकरा घेतला, साडे अकरा, मी इथे साडे अकरावर खूण केलेली आहे. ह्या ठिकाणी आपल्याला इथे तीन इंच अंतर घेऊन घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण इथे तीन इंच अंतर आणि ह्या ठिकाणी पण आपण आता इथे अडीच ते तीन इंच अंतर आता हा झालेला आहे. तर ह्या ठिकाणी आपण आधी चौकोन ओढून घेणार आहोत. हा चौकोन ओढून घेतलेला आहे बघा. आणि ह्या ठिकाणापासून अर्धा इंच अंतर घेऊन आणि आपण ही लाईन ओढून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने हा झाला मागचा भाग. तर आता ह्या ठिकाणी तुम्हाला इथे खूप जणींचं आहे की ह्या भागामध्ये आपल्याला इथे चुन्या पडतात, चुन्या पडतात. तर ह्या ठिकाणी आपला हा जो गळा आहे आपण इथे मोजला तर हे जे अंतर आहे हे बघा, हे अशा पद्धतीने मोजून आपलं अंतर किती आलं पाहिजे, हे अंतर किती आलं पाहिजे अकरा. या ठिकाणी अकरा येतंय बघा, या ठिकाणी आपलं अकरा येतंय. तर हे तसं येत असेल तर अशा पद्धतीने आपण इथे एक लाईन ओढून घेतो. आली. अगदी महत्वाचे भाग या ठिकाणी परत आपण इथे दोन इंच वाढवतो आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे आणि हे बघा ही रेष, ही रेष, तर ही रेष आपण आता ही पुसून टाकणार आहोत. ही रेष आपण पुसली आणि ही रेष सुद्धा आपण पुसली आणि या ठिकाणी बघा अगदी व्यवस्थित असं आलेला आहे आपला हा मागचा भाग. आणि तुम्ही कितीही मोठा गळा घेतला तर ह्या ठिकाणापासून गळा घेतला, आपलं जेवढं हे अंतर आलेलं असतं ते अंतर ह्या ठिकाणापासून इथे मोजायचं आणि तेवढं अंतर घ्यायचं. म्हणजे ब्लाऊज ह्या ठिकाणी जे तुम्हाला इथे जे आहेत इथे तुम्हाला भोंगा येणार नाही. आणि शोल्डर या पद्धतीनेच मोंढा आखायचा आहे. हा झाला आता तुमचा हा मागचा भाग झालेला आहे. हा झाला मागचा, हा मागचा भाग झाला आहे, हा तुमचा मागचा भाग झाला आहे. आपण आता पुढचा भाग करणार आहोत, याच्यातच मी तुम्हाला पुढचा भाग करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी आता आपण इथे पुसून घेणार आहोत. बघा तर आपण याच्यामध्येच बघा या ठिकाणी आपण इथे तुम्हाला मी म्हटलीच की हे अर्धा इंच हे जे आहे हे इथे अर्धा इंच आपलं इथे कट झालेलं आहे, हे परत मी मारून घेत आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने आकृती काढून मागचा भाग काढून घ्यायचा आहे.
हे झालं. तर आपण कापताना मागचा भाग हा असाच कापायचा आहे आणि वाळाल तेव्हा ते हे भाग वाळून घ्यायचा आहे आणि मग पुढचा, आता याच्यात आपल्याला पुढचा भाग काढायचा आहे. याच्यात आपल्याला पुढचा भाग कसा काढायचा तो बघा, अगदी सोप्या पद्धतीने सांगत आहे. या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपण अडीच इंच वरती घ्यायचं आहे, या ठिकाणी अडीच आणि ह्या ठिकाणी परत अडीच, हे अडीच, हे अडीच अडीच अंतर घेतल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी आपण इथे लाईन ओढून घेणार आहोत. एक ही लाईन ओढून घेतलेली आहे. बघा ह्या ठिकाणापासून आपल्याला इथे बघा ह्या ठिकाणापासून पाच साडेपाच इंच आपल्याला मध्ये घ्यायचं आहे. या ठिकाणापासून आपण इथे साडेपाच इंच, या ठिकाणापासून इथे इथून आपल्याला हे साडेपाच इंच घ्यायचं आहे. ह्या ठिकाणापासून आपल्याला साडेपाच इंच घ्यायचा आहे. पुढचा गळा, पुढचा गळा आता हे मोठं उंचीला पण जास्त आहे, हे आपण इथे पुढचा गळा साडेसात इंच घेतलेला आहे. तुम्ही सहा घ्या, सात घ्या, तर सात इंच घेतलेला आहे, सात किंवा साडेसात असा. आणि ह्या ठिकाणी आपल्याला ह्या ठिकाणी परत हा जसा आकार दिला तसा आकार घेऊन द्यायचा आहे. झाला हा, हा बघा अशा पद्धतीने झाल्यानंतर आपल्याला बघा अशा पद्धतीने हे तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी तीन इंच अंतर आपण इथे वरती घ्यायचं आहे. हे तीन इंच अंतर घेतलेलं आहे. ह्या ठिकाणापासून आपण परत इथे साडेपाच इंच, इथे जिथे आहे ते साडेपाच, इथे परत साडेपाच, आपण इथे साडेपाच घेतलं, इथे पण साडेपाच, आणि घेऊन आपल्याला हा मुंड्याचा आकार असा हे बघा अशा पद्धतीने आपण हा आकार देऊन घेणार आहोत. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला बघा अशा पद्धतीने आपण इथे तुम्हाला सांगायचं विसरले, इथे चार इंच आहे आणि ह्या चार इंचाला इथे अर्धा इंच देऊन हे बघा अशा पद्धतीने ही आकृती आपली आलेली आहे. तर बघा अशी आकृती आलेली आहे. आपण हा मागचा भाग काढून टाकणार आहोत, हा तुम्हाला दिसणार नाही, त्यामुळे हा भाग आपण इथे पुसून टाकणार आहोत. झाला. त्याच्यानंतर आता हा आपला साईड पीस, आणि त्याच्यात तुम्हाला म्हणाल तर तुम्ही पुढचा मोंढा कसा काढायचा, या ठिकाणी आपण अर्धा इंच बघा या ठिकाणी अर्धा इंच घ्यायचा आणि इथून थोडा अर्धा इंच मध्ये घ्यायचा आणि मध्ये घेतल्यानंतर आपण हे बघा अशा पद्धतीने ही लाईन ओढून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने आपण ही लाईन ओढून घेतलेली आहे आणि मोंढ्याचा आकार घेऊन घ्यायचा आहे. तर आता आपल्याला आपण बघा आता तुम्ही कटिंग करायला कसं करणार, कटिंग कशी करणार. आता हे बघा या ठिकाणावर कट करायचं, इथून कट करायचं, हे झालं कटिंग. हे बघा पट्टीने ह्या इथे कट करा, इथून इथपर्यंत कट करा, नंतर इथे कट करा, तर इथे कट करा आधी, मग हा मागचा भाग असा इथे कट करून आलं की याच्यात आपले दोघं भाग निघालेले समजून घ्या. त्याच्यानंतर त्याच्यानंतर हा जो मागचा भाग येतो, मी तुम्हाला दुसरं पेपर कटिंग दाखवते कसं आहे ते. हे बघा, अशा पद्धतीने मी तुम्हाला हे पेपर कटिंग दाखवत आहे. हे छोट्या मापाचं पेपर कटिंग आहे, तुम्हाला मी मोठ्या मापाचं दाखवणार आहे. हे बघा, या ठिकाणी आता आपण तुम्हाला म्हटलीच की अशा पद्धतीने आपण असं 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 इथे कट करून घेतलेलं आहे आणि हा भाग पण आपण इथे कट केलेला आहे. इथे इथलं हा भाग, हा बघा, हा भाग आपला ह्या ठिकाणची योगपट्टी. तर हे माप छोटं आहे, हे माप अडोतीस छातीचं आहे. तुम्हाला मी पुढचं जे माप आलं दिलं आहे चौवेचाळीस छातीचं आहे, त्याच्यामुळे फक्त सॅम्पल दाखवलेलं आहे की तुम्हाला अशा पद्धतीने माझा हा व्हिडिओ, ह्या ह्या कटिंगचा व्हिडिओ मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये जा आणि तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने आपण ही कटिंग आता हा समजा हा मागचा भाग कट केलेला आहे आपण. तर तुम्ही तुम्हाला प्रश्न पडला असेल, तुम्हाला खूप मोठा प्रश्न पडला असेल की तुम्ही हा भाग कट करायला लावलेला आहे हा आता, तर ह्या ठिकाणी बघा, ह्या हा जो गळा आहे हा आपला इथे बघा, या ठिकाणी आता इथे हे बघा, या ठिकाणी आपल्याला इथे हा गळा जो आलेला आहे त्याच्या ठिकाणी ह्या ठिकाणी अर्धा इंच येतो आणि हा मागचा भाग आपण ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीने इथे कट करू आणि हा हा जो कट करायचा आहे तो हा आपण इथे कट करून घेऊ शकतो. म्हणजे हा जो भाग आहे आता आपण इथे कट करून घेतो की हा भाग असा वाळून आणि कट, हा मागचा भाग काढलेला आहे. त्याच्यानंतर आपण आता पुढचे भाग जे होते आपले बघा अशा पद्धतीने हे पुढचे भाग जे होते, तर हे दुसऱ्या मापाचं ब्लाऊज आहे. पुढचं भाग जे आहेत हे असेच्या असे काढलेले आहेत. ही कटोरी आहेत, ही समजा ही कटोरी आहे, ही अशा पद्धतीने. तर आता हे तुम्ही कापलेलं आहे, तर ही एवढी कटोरी आहे, तर ही कटोरी आम्ही मी आता तुम्हाला इथे पुसून दाखवणार आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे हे तुम्ही कापलेलं आहे. ही बघा अशा पद्धतीची ही कटोरी निघालेली आहे आणि ही इथे आपण तर आता बघा कशी कटोरी कशी वाढवायची, ही तुम्हाला कटोरी कशी वाढवायची.
बघा ह्या ठिकाणी आपण इथे दीड इंच दीड इंचावर खूण करणार आहोत. या ठिकाणापासून आपण इथे दीड इंच दीड इंच ह्या ठिकाणापासून आपण दीड इंच, इथे सुद्धा दीड इंच, ह्या ठिकाणापासून सुद्धा दीड इंच, इथे सुद्धा दीड इंच. तर ह्या ठिकाणापासून आपण इथे अर्धा इंच आणि वरती अर्धा इंच आणि वरती अर्धा इंच आणि हा बघा अशा पद्धतीने आपण इथे डॉट डॉटने आकार देऊन घेणार आहोत. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण इथे परत दीड इंच वरती घ्यायचं आहे. या ठिकाणी वरती दीड इंच घेतलेला आहे. या ठिकाणापासून परत दीड इंच आणि आपण हा पॉइंट हा जोडून घेणार आहोत, हा जोडला. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपल्याला हा झाला. त्याच्यानंतर हा भाग येतो आपला, हा बघा अशा पद्धतीने हा दहा आला, दहाचा मध्य काढायचा आहे. या ठिकाणी दहाचा मध्य आलेला आहे. तर हा पॉइंट आपण बघा ह्या पॉइंट आपण आलेला आहे. हा ही दहा इंचाची घडी आलेली आहे, दहा. तर हा मध्य आला इथे पाच, पाच इंच आल्यानंतर इथे खाली आपल्याला दोन ते अडीच, दोन इंच खाली घ्यायचं आहे. इथे दोन ते अडीच इथे खाली घेतलेला आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघा असा असा ही झाली आपली कटोरी. बघा आता ह्या ठिकाणी आपण इथे पुसून टाकणार आहोत. तुम्हाला अशा पद्धतीने आपली ही जी आहे चौवेचाळीस छातीच्या मापाची कटिंग आलेली आहे पूर्ण. तुम्हाला जर काही कळालं नसेल तर जरूर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात, मी सांगण्याचा जरूर प्रयत्न करत राहणार आहे. हे बघा अशा पद्धतीने आपली ही जी आहे ही कटोरी झालेली आहे. बघा ही अशी आपण इथे वाढवलेली आहे, ही दुसरी आहे. त्याच्यानंतर हे बघा अशा पद्धतीने ही कटोरी आलेली आहे. तर ही जी आहे ही अडतीस छातीची आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण परत इथे हे बघा हे असं ठेवून आणि इथे आपण हा कट. तर आता याच्यात टक्स किती घ्यायचे, टक्स सांगणार आहेत. या ठिकाणी आपण इथे साडेतीन इंच अंतर, ह्या भागापासून आपण इथे साडेतीन इंच अंतर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण इथे दोन इंच अंतर घेणार आहोत. इथे दोन आणि इथे दोन आणि हा आपण बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर हा पुढचा जो आहे आपल्याला इथे मार्जिंगसाठी हे बघा, अशा पद्धतीने आपण हा जो घेतला होता दोन इंच, इथे जर दोन इंच घेतला होता आपण तुम्हाला दाखवते. हे दोन इंच अंतर जर घेतलं ह्या ठिकाणापासून अर्धा इंचावर खूण करायची आणि ह्या ठिकाणापासून पण अर्धा इंचावर खूण करायची आणि वरती इथे अडीच इंचावर आपण अडीच ते तीन इंच, तीन इंच सॉरी इथे तीन इंच आणि इथे साडेतीन इंचावर झालेला आहे. तर हे अशा पद्धतीने इथे कटिंग करायची आहे, म्हणजे इथे कट करायचं आहे आणि इथे शिलाई मारायची, इथे शिलाई मारायची आहे. ही झाली चौवेचाळीस छातीच्या मापाची कटिंग, अगदी सोपी पद्धत. तर आता तुम्हाला पुढचं दाखवणार आहे, त्याचं दाखवणार आहे की ही तुम्हाला आवडलीच असेल. तर आता आपल्याला बाही कशी काढायची, मोठ्या मापाची बाही कशी काढायची. तर आता आपण याच्यात मोठ्या मापाची बाही सुद्धा काढून दाखवणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण मोठी बाही घेणार आहोत. इथे तुम्हाला दहा घ्या, अकरा घ्या, ही अकरा, अकरा इंच बाही घेतलेली आहे. ही बघा, ही अकरा इंच. ह्या ठिकाणी आपण परत इथे दंड हे साडेतीन इंच अंतर घेणार आहोत, हे साडेतीन. आता दंडघेर, ह्या मोठ्या मापांचा दंडघेर किती असतो, चौदा. तर हा चौदा दंडघेर आहे, चौदाचा निम्मा आपण इथे चौदा दंडघेर आहे. सात आपण ह्या ठिकाणी सात घेणार आहोत आणि मार्जिनसाठी म्हणजे इथे आठ इंच घेतलेला आहे, ह्या ठिकाणी आठ घेतलेला आहे. तर हे बघा, आता ह्या ठिकाणी आपल्याला इथे सात इंच घ्यायचं आहे आणि त्याच्यात अडीच इंच घ्यायचं आहे. आपण अडीच इंच मिळवणार आहोत, इथे अडीच इंच मिळवला आहे. बघा या ठिकाणी आपण इथे अडीच इंच मिळवलेलं आहे. हे म्हणजे हे जितकं अंतर आपण घेतलं, हे जेवढं अंतर आहे तेवढंच वरती घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक इंच परत शिलाई मार्जिन घ्यायची आहे. या ठिकाणी एक इंच आणि या ठिकाणी एक इंच, म्हणजे ह्या ठिकाणी एक इंच, ह्या ठिकाणी एक इंच. बघा अशा पद्धतीने आली. तर आता आपल्याला या दोघांचा मध्य काढायचा, ह्या दोघांचा हे अंतर किती आलं आपलं साडेनऊ, तर साडेनऊचा मध्य काढायचा आपला. हा साडेनऊ आलेला आहे. ह्या साडेनऊचा आपण इथे मध्य काढणार आहोत. हा मध्य, हे जेवढं अंतर आलं तेवढंच हे पण घे, हे जितकं आलं तेवढंच हे वरती घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला बघा या ठिकाणी आपण या ठिकाणी एक इंच, नंतर एक इंच, नंतर ह्या दोघांचा हा मध्य, ह्या दोघांचा हा मध्य काढायचा आहे. मी तुम्हाला ही रेष पुसलेली नव्हती, पण ह्या दोघांचा हा मध्य काढायचा आहे. हे पण अंतर मोजून ह्या दोघां ह्या ठिकाणापासून आपल्याला दीड इंच घ्यायचा आहे, ह्या ठिकाणापासून दीड. तर ही झाली बाहीची. तर प-, तुम्हाला आता काय करायचं, तर ह्या, ह्या पॉइंटपासून आपल्याला असा आला हा एक आकार, त्याच्यानंतर हा दुसरा आकार आला. अशा पद्धतीने आपण ही जी आहे हे बघा असं आहे. पॉईंट आपले हे पॉईंट देताना चुकत होते ते असे आले. त्याच्यानंतर हा सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने आपण इथे घेणार आहोत. त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं तर इथे दुमडपट्टीसाठी आपण इथे मारून ठेवत होतो. तर ही बाहीची आकृती झाली. बाहीची आकृती अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे पूर्ण. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. अशा पद्धतीचे व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न मी करत असते. पूर्ण व्हिडिओ बघा आणि खूप छान तुम्हाला कळाला नसेल तर मला जरूर मला सम कळाला नसेल तर मला सांगा की मी तसं शिकवण्याचा प्रयत्न करत राहणार आहे.